Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
मुंबईतील तीन ट्रेकर्सची कर्जत ढाकभैरी येथून अंधारात रेस्क्यू टीमकडून शौर्यपूर्ण सुटका. कर्जत तालुक्यातील प्रसिद्ध ढाकभैरी कड्यावर ट्रेकसाठी गेलेल्या मुंबईतील तीन तरुणांना अडचणीत सापडल्याने रात्रभर सुरू असलेल्या धाडसी शोध मोहिमेत त्यांची सुखरूप सुटका करण्यात आली. पवई येथील चोवीस वर्षीय हेमंत कंक, कोपरखैरणे येथील पंचवीस वर्षीय रोहित शेवाळे आणि ठाणे येथील चोवीस वर्षीय गीतेश हे तिघे युवक शनिवारी सव्वीस एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता कर्जत तालुक्यातील सांडशी ढाकभैरी ट्रेकसाठी रवाना झाले. प्रारंभिक मार्ग शोधताना बराच वेळ गेला आणि जवळ असलेली पाणीही संपले. त्यामुळे त्यांची स्थिती आणखी बिकट झाली. काही वेळाने ते भैरी गुहेजवळ पोहोचले, परंतु तेथेही रस्ता चुकल्याने ते अडकल्याचे समजले. तंग परिस्थितीत त्यांनी यूट्यूबवरून शोध घेत रेस्क्यू टीमचा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान गीतेशच्या गुडघ्याला दुखापत झाली आणि उर्वरित दोघांचे शूज फाटल्याने पुढील प्रवास अत्यंत कष्टप्रद ठरला. भुकलेल्या माकडांच्या त्रासामुळेही त्यांची हालअपेष्टा वाढली. Maharashtra Mountaineer Rescue Coordination Centre यांच्यामार्फत रक्षा सामाजिक विकास मंडळ कर्जत येथील रेस्क्यू टीमच्या अमित गुरव सायंकाळी सातच्या सुमारास यांना कॉल आल्यावर तातडीने पथक रवाना झाले. आवश्यक पाणी, अन्नसामग्री आणि बचाव साहित्य घेऊन सांडशी गावात पोहोचल्यावर स्थानिक तरुणांच्या मदतीने शोधकार्य सुरू झाले. या मोहिमेत सोमनाथ तुंगे डिकसळ, सुमित हरिगुरव कर्जत तसेच स्थानिक तरुण ऋषी कदम व संकेत कदम सांडशी यांनी अत्यंत धाडसाने आणि चिकाटीने कामगिरी बजावली. स अमावस्येच्या अंधाऱ्या रात्री कठीण मार्गावर झगडत आणि साडेदहाच्या सुमारास अडकलेल्या तरुणांचा शोध लागला. त्यानंतर सावधगिरीने रात्री एक वाजता सर्वजण सांडशी गावात परतले. स्थानिक तरुणांनी या तिघांची जेवणाची व विश्रांतीची उत्तम व्यवस्था केली आणि रविवारी सकाळी त्यांना सुरक्षितरित्या त्यांच्या मुंबईतील घरी पाठवण्यात आले. ही संपूर्ण घटना स्थानीय तरुणांतील सामाजिक जबाबदारी आणि रेस्क्यू टीमच्या धाडसी प्रयत्नांचे जिवंत उदाहरण ठरले. याबाबत माहिती व योग्य माहिती असल्याने ट्रेकिंगसाठी कोणत्याही अडचणीत ठिकाणी जाऊ नये. अडचणीच्या ट्रेकिंगमध्ये परिस्थिती उद्भवल्यास Maharashtra Mountaineer Rescue Coordination Centre या रेस्क्यू टीमला mobile number seven six two zero two three zero two three one संपर्क साधा, अशी प्रतिक्रिया Sumit Gurav, rescue team member, Karjat यांनी दिली.